राजापुरातील ऐतिहासिक वखारीच्या सुशोभीकरणासाठी शासनाकडून दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर, आराखडा तयार करण्याच्या कामाचा शुभारंभ. छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शहरातील ऐतिहासिक वखारीच्या सुशोभीकरणासाठी शासनाकडून दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून या कामाचा आराखडा तयार करण्याच्या कामाचा शुभारंभ शनिवारी करण्यात आला. भाजपाचे रत्नागिरी सिंधुदुर्ग प्रभारी माजी आमदार प्रमोद जठार यांच्या प्रमुख उपस्थितीत सामाजिक कार्यकर्ते सुरेंद्र तांबे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या कामाचा शुभारंभ करण्यात आला. शासनाच्या प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत राजापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची प्रतीक असलेली इंग्रजकालीन वखार, राजापूरची गढीचे संवर्धन करणे व परिसर सुशोभीकरण करणे यासाठी नामदार गिरीश महाजन यांनी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. शहरातील ऐतिहासिक वखारीचे जतन व संवर्धन व्हावे अशी तमाम राजापूरकरांची तसेच इतिहासप्रेमींची मागणी होती. माय राजापूर या संस्थेने यासाठी आराखडाही तयार केला असून शासनाकडून निधी मिळावा अशी मागणी केली होती. या कामी प्रमोद जठार यांनी सातत्याने शासन दरबारी पाठपुरावा केला होता. अखेर शासनाने प्रारंभीच्या टप्प्यात दोन कोटी रुपयांचा निधी यासाठी मंजूर केला आहे. यासाठी आता आराखडा तयार केला जाणार असून त्यानंतर हे काम सुरू होणार आहे. सदरची जागा ही पोलीस प्रशासनाच्या मालकीची असून त्याची मालकी ही यापुढेही पोलीस प्रशासनाकडेच राहणार आहे. सदरच्या जागेत अद्ययावत पद्धतीने व ऐतिहासिक पद्धतीने सुशोभीकरण करून त्याची नियंत्रण व देखभाल ही देखील पोलीस प्रशासनाकडेच देण्यात येणार असल्याचे जठार यांनी सांगितले. शनिवारी जठार यांनी पर्यटन संचालनालय प्रादेशिक कोकण विभागाचे उपअभियंता ऋषिकेश नारकर यांच्यासह भाजपा पदाधिकारी व राजापूर पोलीस निरीक्षक राजाराम चव्हाण यांच्यासोबत या जागेची पाहणी केली. यावेळी त्यांनी कशाप्रकारे आराखडा तयार करावयाचा याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी या भागातील ज्येष्ठ नागरिक तांबे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून त्यांचा शुभा श्रीफळ वाढवून त्याचा शुभारंभ केला. याप्रसंगी भाजपा जिल्हा सरचिटणीस रवींद्र नागरेकर, ओबीसी सेलचे प्रदेश सचिव अनिलकुमार करंगुटकर, महिला प्रदेशच्या सरचिटणीस सौ शिल्पा मराठे, तालुका अध्यक्ष सुरेश गुरव, ज्येष्ठ नेते महादेव गोठणकर, महिला तालुका अध्यक्षा सौ सुयोगा जठार, सौ शीतल पटेल, शीतल रहाटे, मोहन घुमे, ॲडव्होकेट सुशांत पवार, माय राजापूरचे प्रदीप कोळेकर, जगदीश पवार, संजय मांडवकर, संदीप देशपांडे, अनंत रानडे, हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश मयेकर, उदय खडपे आदीसह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच नागरिक उपस्थित होते. यावेळी जठार यांनी याबाबत शासनाच्या अध्या अध्यादेशाची प्रतही पोलीस निरीक्षक चव्हाण यांसह भाजपा पदाधिकाऱ्यांकडे सुपूर्द केली.
पुढे या वखारीसाठी एक भरीव निधी आपण आपल्या माध्यमातून, सर्वांच्या माध्यमातून.
देवेंद्रजी फडणवीस आपले उपमुख्यमंत्री यांच्या आशीर्वादाने, कारण ही जागा होमची आहे, होम डिपार्टमेंटची आहे, पोलीस खात्याची आहे, त्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने आणि गिरीश भाऊ महाजनांच्या मंत्रालयातना त्यांच्या आशीर्वादामुळे रवी चव्हाण साहेब आपले पालकमंत्री दोन्ही जिल्ह्याचे म्हणून आमचे उदयजी सामंत असतील, या सगळ्यांच्या प्रयत्नाने आशीर्वादाने दोन कोटी रुपयाचा निधी राजापूरची या वखारीचं डेकोरेशन करणं, सुशोभीकरण करणं, इथला पुन्हा ऐतिहासिक ठेवा जतन करण्यासाठी ही स्वप्न राजापूरकरांचं होतं, माय राजापूरचं होतं, राजापूरच्या सामान्य नागरिकांचं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले राजापूर आहे, त्यामुळे त्या पाऊल खुणा पुन्हा जिवंत करणं, ते तसं डेकोरेट करणं आणि पर्यटकांचा ओघ राजापूरच्या या जागेपर्यंत पोहोचवणं या उद्देशाने आपल्या सरकारने ताई दोन कोटी रुपये दिलेले आहेत. हा पहिल्या फेजमध्ये आहे, याच्यात आणखीन चांगलं काम करा, आणखीन दोन कोटी रुपये सिंधुरत्नमधनं देऊ आणि अशा प्रकारचं चांगलं काम पर्यटनाचं या ठिकाणी होऊ द्या महाराजा, असं गाराणं बाबा आम्ही इथे राजापूरमध्ये घातलेलं आहे. त्याचा नारळ वाढवलेला आहे. उद्यापासून बाकी सगळ्या आराखड्याची सुरुवात होईल.
Number one Nirdhar news, Rajapur.